नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेल Riyanshi food and art. आज आपण कैरीचा मेथांबा बनवणार आहोत. खूपच चविष्ट लागतो, आंबट गोड तिखट अशी याची चव राहते आणि मार्केटमध्ये कैऱ्या छान मिळत आहेत, तर नक्की करून बघा. सोपी पद्धत आहे एकदम. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक तोतापुरी कैरी. ही मी इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे, ती थोडीशी कमी आंबट असते. जर तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही साधीवाली कैरी पण घेऊ शकता. कैरीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर आपण याला एकदम बारीक पीसेसमध्ये कट करून घेणार आहोत. कैरी जी आहे ती एकदम फ्रेश हवी, मऊ झालेली कैरी आपल्याला घ्यायची नाही आहे. एकदम फ्रेश कैरी आहे, तुम्ही बघू शकता. त्याची साल काढून मी याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. तर चला पुढची प्रोसेस करूया. तर गॅसवर मी एक कढाई ठेवली आणि त्या कढाईमध्ये जवळजवळ दोन टेबलस्पून मी इथे तेल घालत आहे. इथे मी तेल शेंगदाण्याचं तेलाचा यूज केलेला आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि एक चमचा मेथी दाणा घालणार आहोत. मेथी दाण्याने चव खूप छान येते आणि तितकंच पौष्टिकही बनतो आपला मेथांबा. आता आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. मेथीचा कलर चेंज होईपर्यंत आणि जिरे मोहरी छान तडतडेपर्यंत आपण याला परतून घेऊया. त्यासाठी आपल्याला तीस सेकंद लागतील. त्यामध्ये आता मी घालते अर्धा छोटा चमचा हिंग आणि हिंग घातल्यानंतर लगेचच आपण यामध्ये कैरी घालणार आहोत, कारण आपला हिंग जो आहे तो जळणार नाही, त्यामुळे आपण लगेचच कैरी घातलेली आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे आणि लो गॅसवर आपण कैरीला छान परतून घेऊया. तर आता यामध्ये मी घालणार आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये मी घालते आहे अर्धा छोटा चमचा हळद. हळदीमुळे कलर खूप सुंदर येतो आणि त्याचसोबत इथे मी तीन टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे. तिखट जे आहे ते थोडंसं जास्त घालायचं, कारण आपले कैरीचा आंबटपणा आहे आणि नंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत, त्यामुळे चवीला बॅलन्स होण्यासाठी आपल्याला तिखट थोडंसं जास्तच लागतं. आता यामध्ये मी घालणार आहे थोडंसं पाणी. जवळजवळ अर्धी छोटी वाटी मी इथं पाणीचा वापर केलेला आहे. पाणी आपल्याला एकदम जास्त घालायचं नाही आहे, थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. जवळजवळ चार टीस्पून पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. आता याला छान मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपण एक दोन तीन मिनिटासाठी कैरी शिजवून घेऊया. कैरी जी आहे ती खूप लवकर शिजते, आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं लागतील आणि पाणी घातल्यामुळे आपले मसाले ते आहेत ते जळणार नाहीत आणि कैरी एकदम छान सॉफ्ट शिजली जाईल. आणि तीन मिनिटानंतर आपली कैरी जी आहे ती मी चेक करते, तुम्ही बघू शकताय एकदम सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय.
आणि कलर पहा किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये मी ॲड करते गूळ. जितकी आपली कैरी आहे त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर एक कप कैरी होती आपली कैरीचे काप, तर मी इथे अर्धा कप गुळाचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं आंबट आवडत असेल आणि गोड कमी आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी पण करू शकता किंवा वाढवू पण शकता तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर. आता यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ. मीठ मी सुरुवातीला घातलं नव्हतं. जर तुम्ही मीठ सुरुवातीला घातलं तर आपली जी कैरी आहे ती लवकर शिजली जात नाही, वेळ लागतो, त्यामुळे मी मीठ जे आहे लास्टला घातलेलं आहे. आता आपल्याला गूळ वितळेपर्यंत छान याला शिजवून घ्यायचं आहे. गूळ वितळल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर आपण याला छान शिजवून घेऊया, म्हणजे आपल्या कैरीच्या कापामध्ये गूळ छान मुरला जातो. आणि जसं जसं गूळ वितळत जाईल तसं तसं आपलं जे मिश्रण आहे ते पातळ होतं. आणि गूळ वितळल्यानंतर एक मिनिटभर मी याला छान शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय गूळ छान वितळलेला आहे आणि छान चिकटपणा आलेला आहे, याला एक वेगळी चकाकी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आपला मेथांबा जो आहे एकदम तयार आहे. आता तुम्हाला हा पातळ वाटत असेल पण जसं हा थंड होतो तसा घट्ट होतो आणि एकदम छान आणि चविष्ट होतो आणि एक दिवस मुरल्यानंतर आणखीनच छान लागतो. तर आपला मेथांबा एकदम तयार आहे. मी गॅस बंद करते आणि हा मेथांबा एका वाटीमध्ये काढून घेते. तर आपला मेथांबा एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. चवीलाही तितकाच अप्रतिम लागतो. आंबट, गोड, तिखट अशी याची चव राहते आणि त्याचसोबत मेथीचा पौष्टिकपणाही आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि तितकीच चविष्टही आहे. नक्की करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.